मराठा आरक्षणाच्या जी आर वरून ओबीसी नेते विजय वडेट्टीवार नाराज आहेत. पूर्वीच्या जी आर मध्ये पात्र शब्द होता आणि दुसऱ्या जी आर मधून पात्र शब्द काढण्यात आला. हा ओबीसी समाजावर अन्याय आहे असा आरोप त्यांनी केलाय. ओबीसी समाजामध्ये नाराजी असून बारा तारखेला आम्ही एक कमिटी नेमणार आहोत असं सुद्धा वडेट्टीवार म्हणाले.
खरं तर पूर्वी सेम डेटला जो जी आर काढला त्यामध्ये पहिला जी आर पात्र असा होता आणि दुसरा जी आर त्यातून पात्र काढून टाकलं आणि सरसकट असा त्याचा अर्थ होतो. म्हणजेच या मूळ ओबीसीवर या राज्यातील हा अन्याय आहे. सरसकट असा जी आर काढून कुठला तरी दाखला देऊन त्यामध्ये ओबीसी समाजामध्ये प्रचंड आता चीड आणि नैराश्यही आहे. आम्ही आता एक लवकरात लवकर पुढच्या बारा तारखेला आमची एक कमिटी तयार होईल. या एकूण जी आरच्या संदर्भात खूप चर्चा झाली, त्यातून ओबीसीचा काय फायदा होणार आहे, किती नुकसान होणार आहे यावर चर्चा झाली आणि नक्कीच त्या जी आर मुळे ओबीसीच्या वर अन्याय होईल अशीच भावना आजच्या बैठकीमध्ये अनेक नेत्या लोकांनी, अनेक कार्यकर्त्यांनी आणि अनेक संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी मांडली. त्यामुळं दोन पातळीवर लढाई लढायचा आज आम्ही ठरवतो आहोत. एक न्यायालयीन लढाई आणि दुसरी आम्ही लढाई लढू ती रस्त्यावरची लढाई, आंदोलनाची लढाई, अशी दोन्ही पातळीवर आमची चर्चा झाली.